नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली अडीचशे क्विंटल. किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे आठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली अकराशे चोपन्न क्विंटल. किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चिखली, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली नव्वद क्विंटल. किमान दर आहे तीन हजार सातशे वीस, कमाल दर आहे चार हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीस रुपये.